गेल्या 20 दिवसांपासून जुन्नर, शिरूर, आंबेगाव आणि खेड तालुक्यांमध्ये दहशत माजवणाऱ्या आणि तीन निष्पाप लोकांचा बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्याचा थरार अखेर संपुष्टात आला आहे. पुणे नाशिक महामार्ग तब्बल 18 तास रोखल्याच्या तीव्र आंदोलनानंतर वन विभागाने तातडीने सूत्रे हलवत रविवारी रात्री 10:30च्या सुमारास पिंपरखेड परिसरात या नरभक्षक बिबट्याला शार्प शूटरने गोळीबारात ठार केले. मौजे पिंपरखेड आणि परिसरात मागील 20 दिवसांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. 12 ऑक्टोबर 2025 शिवण्या शैलेश बोंबे, वय 5 वर्ष 6 महिने. 22 ऑक्टोबर 2025 भागुबाई रंगनाथ जाधव, वय 82 वर्षे. 2 नोव्हेंबर 2025 रोहन विलास बोंबे, वय 13 वर्षे. रोहन बोंबे या लहान मुलाच्या मृत्यूनंतर संतप्त झालेल्या जमावाने आपले दुःख व संताप व्यक्त करताना वनविभागाच्या गस्ती वाहनासह स्थानिक बेस कॅम्पची इमारत पेटवून देऊन मोठी जाळपोळ केली होती. 18 तास महामार्ग रोखला. बिबट हल्ल्यांच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी जुन्नर, शिरूर, आंबेगाव व खेड या चारही तालुक्यात तीव्र आंदोलने केली. यापूर्वी ऑक्टोबर 12 आणि ऑक्टोबर 22 रोजी पंचतळे येथे बेल्हे जेजुरी राज्यमार्ग रोखण्यात आला होता. मात्र बिबट्याला ठार मारण्याच्या मागणीसाठी 3 नोव्हेंबर 2025 रोजी मौजे मंचर येथे पुणे नाशिक महामार्ग तब्बल 18 तास रोखून धरण्यात आला, ज्यामुळे परिसरातील तणाव शिगेला पोहोचला होता. या गंभीर स्थितीनंतर वनसंरक्षक पुणे श्री आशिष ठाकरे यांनी नरभक्षक झालेल्या पिंपरखेड परिसरातील बिबट्यास जेरबंद ठार करण्याची तातडीने परवानगी प्रधान मुख्य वनसंरक्षक नागपूर यांच्याकडून मिळवली. कारवाईसाठी विशेष पथक. वन विभागाने तातडीने रेस्क्यू संस्था पुणेचे डॉक्टर सात्विक पाठक, पशुचिकित्सक आणि जुबिन पोस्टवाला व डॉक्टर प्रसाद दाभोळकर, दोन शार्पशूटर यांच्यासह वनविभागाची टीम घटनास्थळी तैनात केली. दिवसभर परिसरात ठिकठिकाणी कॅमेरा ट्रॅप लावून बिबट्याच्या भ्रमणमार्गाचे निरीक्षण करण्यात आले. रात्री तीन थर्मल ड्रोनच्या माध्यमातून बिबट्याचा शोध घेण्यात आला असता घटनास्थळापासून सुमारे 400 ते 500 मीटर अंतरावर तो दिसून आला. टीमने बिबट्यास बेशुद्ध करण्यासाठी डार्ट मारला, परंतु तो अपयशी ठरला. डार्ट चुकल्याने बिबट्या चवताळून प्रतिहल्ला करण्यासाठी धावला. यावेळी बंदूकधारी शार्पशूटर यांनी बचावात्मक पवित्रा घेत रात्री 10.30 वाजताच्या सुमारास गोळी झाडली. गोळी लागल्याने अंदाजे 5 ते 6 वर्षे वयाचा असलेला तो नर बिबट जागीच मृत झाला. मृत बिबट्याचे शव मौजे पिंपरखेड येथील ग्रामस्थांना दाखविण्यात आले. यानंतर शवविच्छेदनाकरिता ते माणिकडोह बिबट निवारा केंद्र येथे हलविण्यात आले आहे. ही संपूर्ण यशस्वी कार्यवाही श्री आशिष ठाकरे, वनसंरक्षक पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रशांत खाडे, उपवन संरक्षक जुन्नर, श्रीमती स्मिता राजहंस व श्री अमृत शिंदे, सहाय्यक वनसंरक्षक जुन्नर, श्री निळकंठ गव्हाणे, वनपरिक्षेत्र अधिकारी शिरूर आणि रेस्क्यू संस्थेचे सदस्य यांनी स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने पार पाडली.